उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मोर्चावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंनी आधी आरशात पाहावं, त्यानंतर मोर्चे काढावेत, असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. त्यामुळे मोर्चाच्या माध्यमातून उद्धव ठाकरे आता मुख्यमंत्री फडणवीसांना काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
उद्धव ठाकरेंनी ज्या घोषणा केल्या त्यांनी वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली. त्याच्या तीन वर्षाआधी आम्ही वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली. अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही. त्याचे सोळा लाख शेतकऱ्यांचे पैसे आमचं सरकार आल्यानंतर आम्ही दिले.
दरम्यान एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. आता हंबरडा फोडून काय करणार असा खोचक सवाल करत एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या मोर्चावरून टीका केली आहे. तर नुकसानग्रस्तांना Mahayuti सरकार एवढं मोठं पॅकेज देईल हे विरोधी पक्षातील नेत्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं, असं एकनाथ शिंदे म्हणाले. आम्ही कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही देखील उपमुख्यमंत्री शिंदेंनी दिली आहे.
हंबरडा कुठं फोडणार, किती वेळा फोडणार? जेव्हा तुमची खुर्ची गेली तेव्हा हंबरडा फोडला, तुमचे आमदार गेले तेव्हा हंबरडा फोडला, आता येऊन वीस आले तेव्हा हंबरडा फोडला. अरे आता थोडा हंबरडा बाकी ठेवा, अजून बाकी काय काय फोडायचं बाकी आहे.
उद्धव ठाकरेंनी आयोजित केलेल्या हंबरडा मोर्चावर मंत्री Sanjay shirsat यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाव ठेवण्याचा नवीन ट्रेंडच आलाय. हंबरडा कसला, शेतकरी रडतोय, आत्महत्या करतोय, शेती उद्ध्वस्त झाली आहे, त्याचं नाव घेऊन Hambarda morcha काढतायत, तुम्ही मदत करा ना, असं शिरसाट म्हणाले. तर मोर्चा म्हणजे यांचं राजकारण आणि नौटंकी आहे, असंही शिरसाट म्हणाले.
आता हे नाव ठेवण्याचं एक नवीन ट्रेंड आलेला आहे. हंबरडा कसला? शेतकरी तिथं रडतोय, आत्महत्या करतोय, त्याची शेती उद्ध्वस्त झाली.